हॅलो मित्र आणि मैत्रिणींनो, आपण जाऊया आज बोरिवली टू वापी. तुम्ही या सफरीचा आनंद घ्या, मी घेतोय. चला तर करूया प्रवास. आपण पोचलेलो आहे वापी रेल्वे स्टेशन, प्लॅटफॉर्म नंबर एक. ह्या ट्रेनने मी आलेलो आहे. आज भरपूर गर्दी होती. चला तर आपण ट्रेनला बोलूया बाय बाय. हे आहे वापी रेल्वे स्टेशन. हा बोर्ड बघू शकता तुम्ही, वापी. पटरी क्रॉस करताना ही लोक. चला तर आपल्याला टॅक्सी मिळाली आहे, आपण टॅक्सी पकडलेली आहे. इकडनं थर्टी ते थर्टी फाय मिनिट इकडनं लागत आहेत बीचवर पोहोचण्यासाठी. चला तर या सफरीचा आनंद घ्या. तुम्ही बघू शकता हा रोड क्लीन, साफसुथरा, एकदम सपाट, एक नंबर भारी आहे हा रोड. हाच रोड, हाच मार्ग आपल्याला थेट घेऊन जातोय दमन बीचकडे. तुम्ही आसपास बघू शकता हे हॉटेल्स, ह्या इमारती रंगीबेरंगी. तुम्ही हे वर बघताय, हे लटकलेले एका बाउलप्रमाणे, फुटबॉलप्रमाणे. ॲक्च्युली हे आहेत लाईट. दमन एका बाबतीमध्ये भरपूर फेमस आहे, ती आहे दारू. दारू इथे स्वस्त आहे आणि ती सहज मिळतेही. चला आता आपण पोचलेलो आहे Daman beach. हा तुम्ही पाहू शकता हा नजारा, हा क्राऊड. भर दुपारचे दोन सव्वा दोनचा हा टायमिंग आहे, तरीसुद्धा इथे लोक भरपूर प्रमाणामध्ये आहेत. आपल्या आपल्या पद्धतीने लाईफ एन्जॉय करत आहेत.
हा दूरवर पसरलेला हा समुद्र तुम्ही बघू शकता, दूरवर पसरलेला हा नजारा. आणखी जाऊया पुढे. अरे हे दोन मित्र काय करतायत? अरे हे दोन मित्र काय करतायत? एक स्कॅटिंग सायकल चालवतोय, दुसरा त्याला हेल्प करतोय. Enjoy the life moment, let's go.
मित्रांनो, आपल्या मित्राचा ना ब्लॉग बनवतोय मी, तुम्ही बघू शकता. एक एक मिनिट रे, सारखं उभा राहा बरोबर. अरे बापरे, वा वा भारी आहे. तुम्ही बघू शकता, दिसतंय याच्यात, या मोबाईल दिसतंय की नाही काय माहिती यार. <laughs> वा, टन मार, अरे टन मार मित्रा. हा सुपर सुपर, काय शॉट आहे रे. हा एक नंबर शॉट आहे. अरे सावले सावले ते रे इकडे.
गिटारचा लोकांमध्ये क्रेज तर आहेच, तुम्ही बघू शकता सेल्फी फोटो वगैरे काढताना. हा मुलगा एकटाच आंघोळ करतोय. लहान मुलं इथेही फन करतायत. तुम्ही बघू शकता ही चौपाटी, हा बीच स्वच्छ तेवढा नाही आहे, लोकही ऐकत नाही. हे बघा इथे इथे लोकांची पार्टी चाललेली आहे. Enjoy the life. लोक आपल्या आपल्या पद्धतीने लाईफ एन्जॉय करतायत. हे बघा इथे मुलं पतंग उडवताना दिसतायत. एक दोन तीन चार.
तर आपण जाऊया, आपण दमन बीचला आहेत, आपण जस्ट जाऊया आता देवका बीच, बघूया तिकडे काय काय आपल्याला बघायला भेटेल, मजा येईल बघू. तर मित्रांनो, हा बघा लेटेस्ट गिटार, तुम्ही बघू शकता. ॲक्च्युली मला जास्त ट्राय तर आता मी वाजवलेलं तर नाही, पण शिकतोय मी.
मी शिकतो आहे गिटार घेऊन, समजलं? हे बघा, पोझिशन बघा ही गिटाराची. मी करतो प्रॅक्टिस करीन, नंतर एक हप्त्यानंतर तुम्हाला हे दाखवतो वाजून. लेटेस्ट गिटार मीच घेतलाय. तुम्ही सांगा याची प्राइस किती असेल.
चला तर जाऊ इकडनं देवका बीच. दहा ते पंधरा मिनिटाचा हा प्रवास. Enjoy the life.